जीवनी शक्ती कशी जागवावी या पुस्तकाचा अभ्यास करताना एकोणीसशे सहासष्टमध्ये चंद्रदीप सिंह हे सिव्हील सर्जन लखनौ मेडिकल कॉलेजमध्ये होते आणि त्यांनी तीनशे पन्नास रुग्णांवर नऊ दिवस उपवासाचा प्रयोग केला आणि त्यामधून हे जे मूळ सिद्धांत आहे की शरीर अखंड स्वास्थ्य, शक्ती, आनंद, ज्ञान आणि प्रेम याचा शोध घेत असतं आणि हे करण्यासाठी तो एक भ्रमिष्ट होतो, खूप खातो, खूप अभ्या वा वाचन करून पाहतो, खूप भोग भोगून पाहतो आणि मग जसं जसं सर्व याचा त्याग करेल, भोजनचा त्याग, विचारांचा त्याग, तेव्हा ह्या शक्ती प्रकट होतात आणि आपलं जीवन आनंदमय होतं, असा यांचा त्याचा आशय आहे. आणि म्हणून हे पुस्तक वाचताना या आतापर्यंत मी ज्या छोट्या मोठ्या क्लिप काढल्या त्या खूप आवश्यक आहेत, म्हणजे वाचकांना सोप्या भाषेत समजतील. इच्छुकांनी हे पॉज करून प्रिंट काढूनसुद्धा हिंदीमध्ये वाचावं.